अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, आता लवकरच सगळ्यांच्या आवडीचा असा दिवस येणार आहे. बघा, आता तुम्ही म्हणाल ताई एवढी खुश का आहे? बघा, सगळ्यांच्या आवडीचा, सगळ्यांना आतुरता असणारा असा हा दिवस येणार आहे, म्हणजे तो म्हणजे दहा एप्रिल. दहा एप्रिलला काय आहे तर आपल्या सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. तर या दिवशी आपण कोणकोणत्या सेवा करायच्या, व्हिडिओ जरा लवकर टाकते कारण ह्या सेवा आपल्याला एकवीस दिवसाच्या करायची आहे. जी सेवा सांगणार आहे ते एकवीस दिवसाची करायची आहे. प्रत्येक महिलेला माझी कळकळीची विनंती आहे, प्रत्येक ताई दादाने ही सेवा करायला अजिबात विसरायचं नाही आहे. व हा व्हिडिओ एक वीक आधी टाकते, म्हणजे ज्या दिवसापासून सेवा चालू करायची आहे त्या दिवसापासूनच्या एक वीक आधी टाकते, कारण बघा प्रत्येकजण प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. प्रत्येकजण या सेवेला सुरुवात करणार म्हणजे त्याच्या अगोदर काहीतरी तयारी करणार, काहीतरी सेवेची पूर्वपूर्व तयारी करतोच प्रत्येकजण. त्यामुळे लवकर व्हिडिओ टाकते, सगळ्यांनी बघा व शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. बघा, प्रकट दिन म्हटलं की प्रत्येकाला काय करू काय नको, स्वामींसाठी काय घेऊ काय नको, स्वामींची कोणती सेवा करू कोणती सेवा नको असं झालेलं असतं. म्हणजे एक प्रकारची आतुरता लागलेली असते. घरात लग्न कार्य असल्यावर आपली कशी गडबड होते, त्याच प्रकारे भरपूर असले आपले भरपूर असे आपले स्वामी सेवेकरी आहेत, त्यांना सगळी एक प्रकारे ओढ लागलेली असते स्वामीच्या सेवेची, स्वामी महाराजांच्या सेवेची, महाराजांच्या चरणामध्ये लीन व्हायची, महाराजांच्या सेवेमध्ये दंग व्हायची व महाराजांशी कनेक्ट व्हायची, महाराजांच्या चरणी पूर्णपणे शुद्ध अंतःकरणापासून लीन व्हायची त्यांना संधी मिळणार असते. व त्याच प्रकारे सांगते, जर कोणी नवीन सेवेकरी आपल्यासोबत जोडलेले असतील तर त्यांना सेवा कशी करायची, कशा पद्धतीने करायची या संबंधीचा व्हिडिओ तर टाकलाच आहे, पण त्यांची जर खरंच इच्छा आहे, पण मी पहिल्यांदा आले स्वामी सेवेत आणि मी ही सेवा करू का, अवश्य करा, आवर्जून करावं. याची अनुभूती, याची प्रचिती तुम्ही अनुभवा. जेव्हा तुम्ही हे सेवा कराल तेव्हाच तुम्हाला त्याची फळ मिळणार आहे. जेव्हा सेवा कराल तेव्हाच मेवा मिळेल, आधी सेवा मग मेवा. त्यामुळे तुम्ही सेवा करायला तर सुरुवात करा. बघा, माऊली आपल्यासोबत आहेत, कितीही अडचणी असू द्यात, कितीही संकट येऊ द्या आपल्या जीवनामध्ये, पण सेवा करायला अजिबात विसरायचं नाहीये. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेवा कोणकोणत्या करायच्या. मी तुम्हाला ज्या सेवा सांगणार आहे त्याच्यातील तुम्हाला जी सेवा जमेल ती तुम्ही एकवीस दिवस करा, पण आवर्जून करा, टाळाटाळ करू नका. त्यामुळे बघा, भरपूर असे स्वामी सेवेकरी आहेत ते तयारीला देखील लागले असतील की मी या या दिवसापासून इतकी सेवा करणार आहे, ही सेवा करणार आहे, या टायमिंगमध्ये करणार आहे. टायमिंग देखील फिक्स करतात. बघा, ज्याला सेवा करायची ना त्याला म्हणजे जास्त मला वेळ नाही आहे, हे नाही आहे, कारणच देत नाहीत ती लोकं. त्यामुळे तुम्ही आवर्जून सेवा करायला घ्या. आता सेवा कोणकोणत्या करायच्या, सगळ्यात अगोदर बघा swami charitra saramrut. आता swami charitra saramrut प्रत्येकाला माहीत असेल, प्रत्येकाच्या घरात असेल, नसेल तर आत्तापासून सुरुवात करा. लगबगीने आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये जा व स्वामी चरित्र सारामृताचे पुस्तक तुम्हाला घेऊन यायचं आहे. छोटंसं पुस्तक मिळतं दिंडोरी प्रणीतचं स्वामी समर्थ महाराजांच्या स्वामी चरित्र सारामृताचं तुम्ही पुस्तक घेऊन या. बघा, लवकर टाकते कारण जे जे नवीन सेवेकरी असतील त्यांच्याकडे नसतंच देखील, त्यामुळे त्यांनी आवर्जून अगोदर तुम्ही पूर्वापूर तयारी करायची आहे.
नंतर तुम्हाला रोज आता कधीपासून सेवा करायची आहे तर एकवीस तारखेपासून एकवीस तारखेपासून एकवीस मार्चपासून दहा एप्रिलपर्यंत तुम्हाला अशी एकवीस दिवसाची तुम्हाला सेवा करायची आहे. एकवीस मार्चपासून दहा एप्रिल या एकवीस दिवसामध्ये तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे बघा एक ते एकवीस असे अध्याय असतात. तुम्हाला संपूर्ण अध्यायाचं पठण करायचं आहे. एक पाठ करायचा. एक पाठ म्हणजे एक मांडी तुम्हाला बघा जास्तीत जास्त एक तास लागतो. जर नवीन सेवेकरी आहात, वाचनाचा स्पीड थोडा कमी आहे तर वरती तुम्ही पंधरा ते वीस मिनिटं अजून पकडा. जर ज्यांचं वाचनाचं स्पीड चांगलं आहे, ज्यांना अगोदर तुम्ही केलेलं आहे, हे जास्तीत जास्त एक तास लागतो स्वामी चरित्र सारामृताचे एक ते एकवीस अध्यायाचे पठण करण्यासाठी. त्यामुळे तुमच्या जीवनातील हा वेळ निश्चित वेळ करा, वेळ ठरवा, मी या वेळेस बसणार आहे. फक्त सकाळी बारा ते साडेबारा ही वेळ अजिबात निवडायची नाही, कारण ही वेळ आपल्या दत्त महाराजांच्या स्वामी महाराजांच्या भिक्षेची वेळ असते व त्यामुळे आपण ही वेळ अजिबात करायची नाही. या वेळेत कोणत्याच सेवा करायच्या नसतात. बघा अशा प्रकारे एक ते एकवीस अध्याय पूर्ण करायचे. आता भरपूर अशा आपल्या महिला असतील ज्या नवीन आहेत, सुरुवातीला आम्ही डायरेक्ट एकवीस करू का? करा, तुमची इच्छा आहे तर करा. जर नसेल जमल तर तुम्ही रोज तीन अध्याय घ्या, रोजचे तीन अध्याय करा किंवा एक दिवसात एक पारायण, एक दिवसात एक अध्याय. पण मला असं वाटतं तुम्ही एका दिवसात जर एक संपूर्ण पाठ जर केला तर एकवीस दिवसात तुमची एकवीस पारायण कंप्लीट होतील व त्याचं फळ तुम्हाला महाराज नक्कीच देतील. कधी कधी असं होतं की आपली जी इच्छा आहे, आपण ज्याच्यासाठी ह्या संकल्प केला ती इच्छा आपल्याला पूर्ण होताना दिसत नाही, उलट त्याच्यात अडचणी पडलेल्या आपल्याला दिसतात. तर असं का होतं यासाठी मी सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहे. भरपूर जणांना बघा स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करताना देखील अडचणी येतात बरं का. का येतात, कशा पद्धतीने येतात, त्या संबंधीचा व्हिडिओ देखील मी सेपरेट घेऊन येईन. त्यामुळे तुम्ही खचायचं नाही व ही सेवा कंप्लीट करायची. त्यानंतर बघा हा पहिली ही पहिली सेवा झाली, त्याचसोबत पिरियड्स आलं, सुतक आलं तर काय करायचं हे तुम्हाला मी सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटी. आता दोन नंबरला येतं ते म्हणजे महाराजांचं नामस्मरण. महाराजांच्या या षडाक्षरी मंत्राचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. रोज एकवीस दिवस रोज तुम्हाला अकरा माळी घ्यायच्या आहेत. किती? अकरा माळी तुम्हाला रोज घ्यायच्या आहेत. याच्यात नियम काय, अटी काय, ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. रोज तुम्हाला अकरा माळी घ्यायच्या. ज्यांना स्वामी चरित्र सारामृताचं पठण करण्यास नाही जमणार त्यांनी रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जपाच्या घ्यायच्या आहेत. आता महाराजां बघा, महाराज काय म्हणतात बघा, जो माझं नाम घेई म्हणजे जो माझं नाव घेतो त्याला मी जपतो. त्यामुळे जितकं तुमच्याकडून होईल तितकं नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. त्याचप्रकारे दिवसभर तुमच्या मुखामध्ये श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं तुमच्या तोंडामध्ये जप सुरू ठेवा. उठताना, बसताना, चालताना, बोलताना, बाहेर जाताना, कुठेही करावा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ गुणगुणत राहायचं. आणि ही सेवा करत असताना तुम्ही कधीही कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही.
त्याचबरोबर आता जप झाला, नंतर आहे तिसरं म्हणजे अकरा वेळा तारक मंत्राची सेवा. एकवीस दिवस रोज अकरा वेळा तारक मंत्राची सेवा. तारक मंत्र म्हणजे आपल्याला कितीही कठीणातील कठीण संकट असू द्या, त्या संकटातून आपल्याला महाराज तारून नेतात. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव किती दादिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. त्यामुळे आवर्जून तारक मंत्राची जरी सेवा केली तरी सुद्धा चालेल. ही तिसरी सेवा झाली. चौथी सेवा आहे ती स्वामी स्तवनाची. बघा स्वामी स्तवन, स्वामी स्तवन आता प्रत्येकाकडे आता तुम्ही जर स्वामी स्तवन बघितलं ना तर स्वामी स्तवन कधी कधी कुठल्या कुठल्या पुस्तकामध्ये जरा जास्त मोठं आहे. जर तुम्हाला छोटं करायचं असेल तर ते सुद्धा आहे. नाही जन्म नाही नाम नाही कोणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वये हाचा सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. अशा प्रकारे छोटंसं स्वामी स्तवन आहे. हे जरी तुम्ही एकवीस दिवस रोज एक वेळा म्हणा, अकरा वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हणा, तुमच्या पद्धतीने एक वेळा जरी स्वामींची स्तुती केली ना, महाराजांची स्तुती केली ना, तरी ती महाराजांना भावते, महाराजांपर्यंत पोहोचते. व जेवढी तुम्ही शुद्ध अंतःकरणापासून सेवा कराल ना तेवढीच महाराजांपर्यंत ती पोहोचते. आणि हा एक भरपूर जणांचा प्रश्न असतो की मी एवढी सेवा करतो ती माझ्या महाराजांपर्यंत पोहोचते का? तर हो, पोहोचते. कधी कधी असं होतं की आपण जो संकल्प घेतलेला असतो ती आपली इच्छा पूर्ण होत नाही, तर त्यावेळेस डगमगून जायचं नाही, खचायचं नाही की मी एवढा प्रयत्न केला, मी एवढी छान सेवा केली, पूर्ण मनापासून केलं, पूर्ण विश्वास ठेवून केली, पण माझी ही इच्छा पूर्ण झाली नाही. त्यावेळेस लक्षात ठेवायचं तुमची ती इच्छा पूर्ण होणार, वेळ लागणार पण ती इच्छा नक्कीच पूर्ण होणार. कारण महाराजांनी तुम्ही जे मागितले त्याच्यापेक्षा पुढचं चांगल्या लेवलचं तुम्हाला काहीतरी द्यायचं ठरवलेलं असतं व ती चांगली वेळ सुद्धा महाराजांनी नक्कीच ठरवलेली असते. व महाराज योग्य काय, बघा एक आई आपल्या मुलासाठी योग्य काय हे ठरवते, त्याच प्रकारे स्वामी आई ही आपली आई आहे. आपल्या लेकरासाठी काय योग्य आहे काय अयोग्य आहे महाराज ठरवतात. त्यामुळे तुम्ही आवर्जून महाराजांवरती विश्वास ठेवा आणि मग या सेवेला सुरुवात करा. नियम म्हणला तर पहिला नियम आहे मांसाहार वर्ज्य. याच्यात जास्त नियमाचं बंधन म्हणजे महिलांना बघा नियम म्हणलं की पूर्णपणे हे जातात, पूर्ण नियमाखाली दबून जातात त्या. तर नियम म्हणजे फक्त मांसाहार वर्ज्य आहे. तुम्हाला जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करताय, संकल्प कसा घ्यायचा माहीत आहे तुम्हाला, फक्त मांसाहार वर्ज्य आहे एकवीस दिवस. पहिल्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांच्या जवळपासच्या मठात केंद्रात जा जाताना एक डझन केळी तिथे दान करा. त्याच प्रकारे महाराजांना खडीसाखर, एक नारळ व एक गुलाबाचं फूल घेऊन जावं. संकल्प घ्यायचा, एक प्रकारे नवसच आहे हा, एक प्रकारे नवसच आहे. महाराजांना नवस बोलायचं आहे की ना महाराज मी एकवीस दिवसांची संकल्पयुक्त तुमची ही ही सेवा करते व ही सेवा तुम्ही माझ्याकडून स्वतः निर्विघ्नपणे पार करून घ्या व या सेवेसाठी तुम्ही सुद्धा तिथे उपस्थित राहा. अशा प्रकारे महाराजांना विनंती करायची आहे व तुम्ही नंतर या सेवेला सुरुवात करायची आहे. ब्रह्मचर्याचं पालन तर ब्रह्मचर्याचं यामध्ये पालन करण्याची काही देखील गरज नाही. त्यामुळे तुम्ही आवर्जून संकोचपणे तुम्ही ही सेवा करू शकता. पिरियड सुतक आलं तर तुम्ही अगोदर व्हिडिओ टाकते, कारण तुमची जर त्यावेळेसची डेट असेल तर तुम्ही चार दिवस अगोदर पासूनच तुम्ही सेवा सुरुवात केली तरीसुद्धा चालते. म्हणजे मधले चार दिवस तुमचे स्किप केले तरी दहा तारखेपर्यंत तुमचे एकवीस दिवस कंप्लीट होतील. जर सुतक आलं तर काय करायचं? सुतक आलं तर तुम्हाला सेवा स्टॉप करावी लागेल किंवा दहावा आहे, पंधरावा आहे किंवा अशा वेळेस काय करायचं तर पहाटे उठून तुम्ही लवकर सेवा करून घ्या. दहावा आहे, पंधरावा आहे तर तुम्ही पहाटे उठून लवकर सेवा करा. बघा, ज्याला सेवा करायची ना तो कुठल्याही वेळेस उठून करू शकतो. ब्रह्ममुहूर्तावरती अगदी चार वाजता पहाटेच्या उठून सेवा करू शकतो. मग नंतर तुम्ही बाहेर निघून जावा. पण आम्हाला गावी जायचं आहे, आम्हाला आठ दिवसासाठी जायचं आहे, आम्हाला दहा दिवसासाठी जायचं आहे, नाही. तुम्ही संकल्प घेतलाय तर ही सेवा तुम्हाला स्वतःच्या घरातच कंप्लीट करायची आहे. नाहीतर मी माझ्या माहेरी करते, मी माझ्या बहिणीकडे चालली, मी तिथे करते सेवा कंप्लीट, चालणार नाही. तुम्ही जिथे जाऊन सेवा कराल त्याचे पुण्य त्यांना मिळणार आहे, त्यांच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. तुमच्या इच्छेसाठी तुम्ही करताय तर तुम्ही पण हे लागूच नाही आहे. जिथे तुम्ही संकल्प घेतलाय तुमच्या स्वतःच्या घरात तुम्हाला ही सेवा करायची आहे, त्यामुळे तुम्ही तिथे राहूनच सेवा ही करा करू शकता. आणि नियमांचं जास्त बंधन न बाळगता प्रत्येकांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येक माझ्या महिलेला त्याच प्रकारे व सगळ्या ताई व दादांना माझ्या कळकळीची विनंती आहे की अजिबात दिवस हा चुकू नका. त्याचप्रकारे गुरुचरित्राचे पारायणसुद्धा कसे करायचे या संबंधीचा सेपरेट व्हिडिओ मी घेऊ लवकरच घेऊन येणार आहे. त्यामुळे महाराजांचा प्रकट दिन अजिबात विसरू नका. पूर्ण जल्लोषात आपल्याला हा दिवस साजरा करायचा आहे. जास्त बडबड न करता शेवट आपला व्हिडिओ संपवते. झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.